किती छान दिसते ना बाहेर. असं काहीतरी दिसलं ना तर मी लगेच व्हिडिओ काढून घेते, कारण मला ना अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ना खूपच आनंद होतो. सो आम्ही आलो शिखर शिंगणापूरला, कारण आम्हाला पाया पडायचे होते. तर आम्ही आता महाशिवरात्रीची वेळ चालू होतो तेव्हा ना बांधकाम चालू होतं, पण आता शिखर किती छान दिसते बघा. आणि इथं बुगुना रुसला होता, कारण त्याला खेळणी पाहिजे नव्हती. ट्रक ट्रक करत होता, पण त्याला म्हणलं की आपण पहिले दर्शन करून येऊ, त्यानंतर मग जाताना नक्की घेऊ, पण तो काय ऐकत नव्हता. त्यानंतर इथं आपलं नाव सांगायचं किंवा आपल्या फॅमिलीचं आणि ते नाव घेऊन ना ढोल वाजवतात आपल्या नावाचं. त्यानंतर मग बुकला पहिलं तर आम्ही ट्रक किंवा गाडी असं काहीतरी घेतलं. तर ते घेतल्यानंतर आम्ही पोचलो पुण्यामध्ये, कारण ना तिथं बुकूची बहिणी वाट बघत होत्या, तिला राखी बांधायची होती. त्यानंतर मग ह्यांना पण छबाताईंनी राखी बांधली. राखी बांधून झाल्यानंतर ह्यांनी पाया पडले. त्यानंतर मग वहिनीने स्वयंपाक केला, कारण आम्हाला जेवण करून जायचं होतं मुंबईला. सो मग जेवण केलं पटकन आणि आम्ही निघालो. आणि असा होता आजचा व्हिडिओ. चला मग बाय.